समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
काळजी करू नका.
तुमच्या कृपेने बरं आहे आम्ही.
आणि तुम्हाला कसलाही त्रास होऊन देणार नाही.
होय, जरा सर
आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भिलवडी औदुंबर परिसरातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधत त्यांना दिलासा दिला. सध्या कृष्णा नदीची पातळी स्थिर असली तरी शनिवारी सकाळी भिलवडी येथील पाणी पातळी 42 फूट 8 इंच इतकी होती. त्यामुळे नदी पात्रातील पाणी बहुतांश भागांमध्ये पसरण्यास सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भिलवडी येथील मौलाना नगर, पंचशील नगर, साठेनगर, साखरवाडी या भागातील लोकांशी संवाद साधून त्यांना पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यास भीतीचे कारण नाही, 2019 सालासारखी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता कमी आहे, प्रत्येकाने काळजी घ्या असे सांगत दिलासा दिला. त्यानंतर त्यांनी भिलवडी मौलाना नगर येथील स्थलांतरित पूरग्रस्तांशी सेकंडरी स्कूल भिलवडी येथे जाऊन चौकशी करीत संवाद साधला. तसेच त्यानंतर भिलवडी नदी पुलावरून पाणी पातळीची पाहणी केली. त्यानंतर औदुंबर येथे जाऊन तेथील लोकांशीही संवाद साधला. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी अरविंद माने, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारी, महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, उद्योजक गिरीश चितळे, संग्रामदादा पाटील, विजयकुमार चोपडे, BD Patil, Anna Mohan Tavdar, Balasaheb More, Chandrakant Patil यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर, SP, जिल्हा परिषदचे CO, आपल्या पलूस कडेगावचे प्रांत अधिकारी, तहसीलदार, BDO आणि स्थानिक PI सगळ्या मंडळींशी आम्ही संपर्कात आहोत. 2019 सारखा धोका आपल्याला अजिबात नाही. कुणीही या ठिकाणी उगाच भीती मनामध्ये ठेवू नका, पण काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण दोनदा दुर्दैवाने मागच्या 5च वर्षात आपल्याला असा अनुभव आलेला आहे आणि म्हणून काळजीपोटीच प्रशासनाने आणि गावातल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यातली मौलाना नगरची काही लोक इथं हलवलेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मगाचपासून तुमच्या सगळ्यांच्या समवेत लोकांची विचारपूस आपण केली, जेवणाची व्यवस्था चांगली आहे.
प्रांत साहेब, थोडं ह्या का दिवसात जेवण महत्त्वाचं असतं लोकांना आणि विशेषतः लहान मुलं आहेत त्यांची जरा आणखी दुपारच्या वेळात त्यांना बिस्किटाचे पुडे वगैरे काही देता आले तर बरं पडेल. तर तुम्ही काळजी घेताय, आम्ही घेतोय, सगळेच प्रशासनही घेते. बाकी पाण्याची पातळी कदाचित थोडी दुपारी वाढेल, पण म्हणावी तशी वाढणार नाही आणि संध्याकाळी नंतर कमी होऊ शकते. आज उद्या थोडी काळजी घेऊ. पावसाचा अजून काय कोयनेत पाऊस कमी झालेला आहे, हे कालपासून आम्ही सध्या सगळेजण संपर्कात आहोत. तर तुम्ही सगळेजण उत्तम आपल्या गावातल्या अनेक कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी आता प्रत्येकाचं नामोल्लेख करू शकत नाही, सगळ्यांचं योगदान मोठं आहे. प्रत्येकाने कुणी गाड्या दिल्या, कुणी इथं शाळा दिली, कुणी जेवण दिलेलं आहे, कोण दिवस रात्र लोकांसाठी राबतंय. अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं, लोकांचं धन्यवाद, कौतुक करायला पाहिजे. आणि मला वाटतं काळजी घेऊयात. डॉक्टरांचं एक पथक ठेवून महिलांची, ज्येष्ठांची तपासणी, लहान मुलांची फक्त गेली पाहिजे. ठीक आहे.
शाळा देण्यात योगदान आहे.
होय.
दोन संच शाळा देण्यात म्हणलं दोन संचालक योगदान आहे. तिला कॉन्टॅक्ट तुम्ही मदत करताय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.